आप सभी का स्वागत है हमारे नए कुकिंग चैनल SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की ओर।
मित्रांनो, शेट्टीज व्हरायटी किचनवर तुम्हाला आम्ही फणसांच्या बियांची भाजी कशा प्रकारे बनवतात हे दाखवलेलं. आता फणसांच्या गरांचे डोसे कसे बनवतात हे आज तुम्हाला आम्ही दाखवतो. तर फणसांचे डोसे बनवण्यासाठी जे साहित्य लागतं तिकडे आपण वळूया. सर्वप्रथम आपण 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, ज्याला भिजवून घेतलेले आहेत आपण. तांदूळ तुम्ही पाहू शकता, 2 ग्लास साधे तांदूळही तुम्ही घेऊ शकता ह्याच्यासाठी. नंतर 1 वाटी आपण फणस घेतलेला आहे, कापा फणस आहे, बरका असेल तर अजून चांगला. तर 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे आपण, तूप घेतलेलं आहे, 1.5 वाटी असा गूळ घेतलाय, मोठ्या वाटीमध्ये गूळ घेतलाय आपण, मीठ घेतलंय आणि हळद घेतली आहे. हे आहे साहित्य फणसाचे डोसे बनवायचं. आता आपण वळूया फणसाचे डोसे बनवण्याकडे. मित्रांनो, आपल्याला सर्व पदार्थ जे आपण घेतले, 1 वाटी फणस, 2 तांदूळ, खोबरं, गूळ आणि हळद, हा सर्व पदार्थ आपल्याला वाटायचे आहेत. लक्षात ठेवा, हे तांदूळ, गूळ आणि जे खोबरं हे आहेत हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये वाटून घ्यायचं आहे. सर्व माझ्याकडे ग्राइंडर आहे, मी ग्राइंडरमध्ये वाटून घेतोय. बघा, छानसं आपण जसं डोसा बनवतो घरी त्याप्रमाणे आपल्याला चांगलंसं वाटून घ्यायचं आहे. त्याला डोशाप्रमाणे त्याला यायला पाहिजे, डोशासारखं वाटायचं आहे आपल्याला. लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जसं डोशाचा पीठ हे करतो त्याप्रमाणे ते वाटून घ्यायचं. हे पहा, की छानसं वाटलंय बघा, इतकं पातळ झालंय डोशासारखं आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, हे डोशाचं पीठ आणि हे पीठ रेडी झालेलं आहे. आता याला चांगलंसं हलवून मी थोडंसं मीठ घालीन याच्यामध्ये, मीठ घालीन चवीपुरतं. आणि आपल्याला हे कमीत कमी 5-6 तास ठेवायचं. अगर रात्री केलं तर सकाळपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं, कारण ते फुललं पाहिजे पीठ. लक्षात ठेवा, आपण डोसा जेव्हा बनवतो, इडली बनवतो, तर डोसा हा तो व्यवस्थित ते जे पीठ आहे ते फुललं पाहिजे. म्हणून आपल्याला चांगलंसं हलवून त्यात मीठ घालून आपल्याला हे तसंच ठेवायचं आहे. रात्री करत असाल तर सकाळपर्यंत, नाही तर कमीत कमी एक 4-5 तास तरी आपल्याला ठेव. मित्रांनो पहा, किती मस्त फुललंय बघा हे पीठ. हे बघा, 4-5 तास झालेले आहेत. हे बघा, पीठ किती छानसं फुललंय बघा. चांगलंसं आपण हलवून घेऊया याला, छानसं हलवायचं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण डोसे टाकायचे आहेत. हे बघा किती छान. आणि मोठे मसाला डोसेसारखे नाही टाकायचे, आपल्याला छोटे छोटे डोसे टाकायचे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. आपल्याला छोटे छोटे डोसे टाकत यांचे. हे पहा, हे फणसाचे डोसे तुम्ही पाहतात फक्त आणि फक्त शेट्टीज व्हरायटी किचनवर. छान सगळे बघा. आता आपल्याला तव्याला थोडंसं तूप घालायचं आहे, लावायचं आहे तूप. हे बघा, तव्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला छानसं. हे पहा, आणि आता हे पीठ जे आपलं डोशाचं पीठ आहे ते घालायचं आहे त्याच्यावर. लक्षात ठेवा, मोठा बनवायला जाऊ नका. हे पहा, ह्याला साऊथमध्ये सेट डोसाही म्हणतात.
हे बघा, आपण उत्तप्पा टाकतो ना तेवढा एवढा केला तरी बस. हे बघा, हा पहा किती छानसा डोसा झाला, एवढा टाका. हे पहा, जरा जाडसर आणि त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आपण, लक्षात ठेवा. हा पहा छानसा कलर आहे, तूप टाकलाय आणि थोडासा मी आता बंद करून ठेवतोय. हे बघा बंद झालेला आहे. बघा शिजला पण व्यवस्थित शिजलेला आहे हा डोसा. बघा छानसं. आता मी थोडंसं परत तूप टाकतोय त्या साईडवर. हा डोसा जास्त करून तुपातच होतो, लक्षात ठेवा. त्या तुपाची एक टेस्ट येते, फणसाची एक टेस्ट असते, गुड असतं. हे बघा आता मी उलटा केला आहे डोसा. बघा छानसा डोसा. ह्याला आपण थोडासा पलटी करूया, दोन्ही साईडनी करूया. कोण कोण एका साईडनी करतं, पण तो दोन्ही साईडनी केला तर एक वेगळी टेस्ट येते त्याला. हे पहा, हे पहा चांगला शिजलेला आहे तो. हा बघा आता मी त्याला पलटी करतो. बघा हे बघा चांगलासा पलटा. बघा असा कलर आला पाहिजे. हा बघा डोशाला छानसा कलर आहे. कुठल्या कुठल्या जागेवर एकच साईड करतात, पण तो मग वर कच्चा राहतो, म्हणून मी दोन्ही साईडला करत असतो. हा बघा मी सांगितलं ना, शेट्टी किचनमध्ये आम्ही थोडीशी वेगळी पद्धत करतो, पण टेस्टची गॅरंटी आहे. बघा हा बघा दोन्ही साईडला डोसा झालेला आहे, दोन्ही साईडला ब्राऊन कलर आलेला आहे आणि अशा प्रकारे आपला हा फणसाचा डोसा तयार आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती छानसा कलर आला आहे आणि आपण घरी बनवून आपल्या कुटुंबियांना खिलवू शकता. फणसाचा सीझन आहे तर लवकरात लवकर आपण बनवा आणि आपल्या मित्रांना खिलवा. भेटूया आपण पुढच्या आठवड्यात कुठली नवी डिश घेऊन. Thank you.